नमस्कार आपण पाहता लोकाधिकार न्यूज लोकाधिकार मध्ये आपले स्वागत आहे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया राठकर यांच्या हस्ते लातूर पोलीस दलाच्या वतीने आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन पोलीस दलाच्या स्थापना दिनिमित्त लातूरच्या क्रीडा समूहात पोलीस दलाच्या वतीने भव्य प्रदर्शन भरविण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दलातील वेगवेगळ्या विभागाचे स्टॉल लाभण्यात आले सदर प्रदर्शनाचे उद्घाटन राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया राठकर यांच्या हस्ते सदरचे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सहलीच्या रूपाने क्रीडा संकुलात प्रदर्शन पाहत आहे यामुळे विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कामकाजाची गौरव होत आहे सायबर सेल भरोसा सेल मानव तस्करी विरोधी पथक बॉम्ब स्फोटो पथक शस्त्र विभाग क्राईम ब्रँच इन्व्हिटेशन पॉईंट डॉग स्पॉट वाहतूक शाखा वायरलेस सुरक्षा वाहतूक सुरक्षा वायरलेस यंत्रणा सुरक्षा हेल्पलाईन अशा विविध विभागाच्या माहिती आणि शास्त्राचे प्रदर्शन पोलीस स्थापना दिनाच्या रेधिक डे निमित्ताने भेटण्यात आले आहे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया राठकर यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक सुमया मुंडे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय टोवळे यांनी प्रदर्शनात भेट दिली यावेळी पोलीस अधीक्षक सुमया मुंडे विजया राठकर यांना पोलीस दलाच्या वेगवेगळ्या बाळाची माहिती दिली Lokal News, Latur